नागपूरमध्ये सध्या पोलीस आहेत किंवा नाही असा प्रश्न पडलाय, कारण सततच्या हत्यांच्या घटनांमुळे नागपुरामध्ये लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. अवैध धंद्यांना आळा न घातल्यानं गुन्हेगारीमध्ये इथं वाढ झाल्याचा आरोप नागपूरकरांनी केलाय. राज्याची उपराजधानी Nagpur, दोन दिवसात सहा हत्या. गेल्या काही दिवसात नागपुरात दहशत निर्माण झाली आहे, कारण कधी कुणाला संपवलं जाईल याचा अजिबात नेम नाही. लागोपाठ झालेल्या सहा हत्यांनी नागपुरात पोलिसांच्या असण्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. निलेश करवत्ती, लवप्रीत सिंग मोहर, पंकज तिवारी, रवी सातपैसे, हरीश बावणे आणि अय्या कुरेशीची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. सहावी हत्या ही जरीपटका भागातली आहे. जुगाराच्या वादातून अय्या कुरेशीची हत्या झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय.
हुज्जतबाजी हुई उनके आली होने के बाद में फिर बच्चे वहाँ के जो थे छोटे छोटे बच्चे, उन्होंने छुड़ा छुड़ू करे तो वो अपने घर को आ गया, वो अपने घर को चले गया. उसके बाद में फिर दूसरे दिन ये ग्राउंड में बैठा मोबाइल में गेम खेलते हुए, उसने देखा कि ये बैठा है करके अकेला, पीछे से आया, उसने मार के भाग गया.
पोलिसांना मात्र या परिसरात जुगाराचे अड्डे मुळी दिसतच नाहीयेत.
नाही, तिथे जुगार खेळला जात नाही. कालच्या घटनेमध्ये तो गाडीवर त्याच्या मोटरसायकलवर बसलेला होता आणि त्याच्या बाजूला त्याचा मित्रसुद्धा होता आणि बाजूला काही मुलं क्रिकेट खेळत होते आणि अशात तो आला आणि काही रागाच्या भरात त्याने काहीतरी त्याच्या पूर्वी काही भांडण झालं असं त्याचा राग म्हणून त्याने त्याचा वार करून त्याचा खून केलेला आहे.
वाथोडा परिसरात सुद्धा अवैध जुगार अड्ड्याच्या वादातून हरीश बावणे या तरुणाची शुक्रवारी हत्या झाली. अवैध जुगार अड्डे चालवणाऱ्या सुगत बागळेनं त्याच्या साथीदारांसह हरीशचा जीव घेतला. मात्र स्थानिकांनी पोलिसात अनेकदा तक्रार करून सुद्धा टवाळक्यांवर आजवर कारवाई झाली नाहीये.
संपूर्ण ते जो सुगत आहे त्याच्यामुळे हे सगळे खूप महिन्यापासून जुवा, बदमाशगिरी, लुटमार हे सगळे काही वाढलेली वाढलेली होती. हमारी बस्ती कुछ भी करेंगे, कधी पण याच्या कोणाला पण धमकी, असं तसं. बाईक रायडिंग खूप वस्तीतून, आता साधी वस्ती आहे, छोटे छोटे मुलं खेळत आहे, शंभरच्या स्पीडनी गाडी पल्सर बिंदास न्यायचे, त्याला कोणी काय म्हटलं तर घरात घुसून मारायचे.
इथून येताना नेहमी जुवा भरला भरला दिसायचा आणि त्यामुळे पुष्कळ लोकांना म्हणजे आम्हाला सुद्धा लेडीजला जायला त्रास होत होता. त्यामुळे वाईट वाईट बोलणं, हे करणं, जुव्यात मुस्त माणसं आणि मुलं दिसायचे नेहमी जाता येताना त्रास होत होता आम्हाला बायांना. छेडखानी म्हणजे असेच बोलून असे खराब खराब शब्दात बोलायचे.
हत्येबरोबरच घरफोडीच्या तीन आणि इतर चोरीच्या सहा घटनांमध्ये नागपूरकरांनी एकवीस लाखांची संपत्ती गमावली आहे. नागपूरला क्राईम कॅपिटल म्हटलं की मुख्यमंत्र्यांना राग अनावर होतो आणि आधीपेक्षा गुन्हे कसे कमी झाले याचेच कागदी घोडे ते नाचवतात. मात्र जुन्या आकडेवारीमध्ये जाण्यापेक्षा वास्तवात मुख्यमंत्री फडणवीस आणि पोलिसांनी सुद्धा कायद्याचा वचक नागपुरात निर्माण करण्याची गरज आहे.
नागपुरात घडलेल्या सर्व हत्या प्रकरणात डोकावलं तर लक्षात येते की या घटनांमागे स्थानिक गुन्हेगारांचा आपापसातील संघर्ष, त्या परिसरात फोफावलेले अवैध धंदे आणि सोबतच पोलिसांनी त्या अवैध धंद्यांकडे केलेला दुर्लक्ष हे कारणीभूत आहे. त्यामुळे पोलीस आयुक्त साहेब, फक्त या घटनांचा तपासच करू नका, तर या भागांमध्ये अवैध धंदे का फोफावले, कोणत्या पोलिसांनी त्याकडे दुर्लक्ष केलं हेही तुम्हाला तपासून घेण्याची गरज आहे. कॅमेरामॅन सुरेश डोनाळकरसह रजत वशिष्ठ, ABP MAJHA, Nagpur.